ऊस शेतीत नवीन तंत्रज्ञान वापरून उत्पादन वाढवावे, डॉक्टर अंकुश चोरमुले. ऊसाचे एकरी शंभर टन उत्पादन घेतले तरच ऊस शेती फायद्यात येईल आणि एकरी शंभर टनाचा टप्पा गाठायचा असेल तर ऊस शेती नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे केली तरच ते शक्य असल्याचं मत गन्ना मास्टर फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक अंकुश चोरमुले यांनी बोलून दाखवलं. ते काल आडसाली ऊस लागवड चर्चासत्रात बोलत होते.
आंदोलन अंकुश आणि गन्ना मास्टर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी वजनकाटा कॉन्फरन्स हॉलमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. त्यात ते पुढे म्हणाले की शिरोळ तालुक्यात ऊसाचे गेल्या पन्नास वर्षापासून उत्पादन घेतलं जात असल्याने येथील जमिनी या चोपन झाल्या आहेत. या जमिनीत ऊसाचा उतारा वाढवायचा असेल तर ऊस लागवडीपासून ते मोठ्या भरणीपर्यंत अगदी सूक्ष्मपणे व आधुनिक तंत्रज्ञान वापरून नियोजन केलं तरच ऊसाचा उतारा पडेल. त्यासाठी शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीऐवजी तंत्रज्ञान वापरून शेती यापुढे करावी लागेल. आमच्या कंपनीकडून लागेल ते तांत्रिक सहकार्य केलं जाईल असं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिले. या चर्चासत्राच्या प्रारंभी कृष्णा देशमुख यांनी उपस्थितांचे स्वागत केलं. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, महेश जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य नेताजी जाधव व तालुक्यातील प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आंदोलन अंकुश व गन्ना मास्टर यांच्या वतीनं यावर्षीपासून तालुका मर्यादित ऊस पीक स्पर्धा होणार असल्याची घोषणा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी केली. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.